ladaki bahin योजनेचे फॉर्म भरून 3 महिने झाले, अजून एकही रुपया त्यांच्या खात्यात आलेला नाही असं संताप महिला करत आहेत. आणि काही महिलांना तिन्ही महिन्याचे पैसे बरोबर भेटलेले आहेत, तर बाकीचे महिलांना का भेटले नाहीत हे देखील आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि कोणत्या दिवशी भेटणार, कधी भेटणार हे देखील आपण बघणार आहोत. ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही हप्ता देण्यात आलेला नाही, फॉर्म भरूनही अर्ज मंजूर झालेला आहे, बँक खातेमध्ये लिंक झालेला आहे, अर्ज अप्रूव्ह झालेला आहे, अकाउंटला आधार कार्ड लिंक देखील आहे, पण अजून एक रुपया भेटलेला नाही, अशा महिलांना तर ऑक्टोबरमध्ये पैसे मिळतील अशी खात्री adititattare यांनी दिलेली आहे. म्हणून महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आणि लाडकी बहीण योजनेचे अर्ज हे असे चालू राहणार आहेत, ते बंद झालेले नाही, तर तुम्ही आता देखील फॉर्म भरू शकतात. काही भागांमध्ये पैसे अजून 1500 कोणाला आलेले नाहीत, काही भागांमध्ये 3000 आलेले नाहीत, काहींना 3000 आले पण सप्टेंबरचे 1500 आलेले नाहीत आणि काहींना तर एक रुपया देखील आलेला नाहीये. तर सर्वांना adititattare यांनी ऑक्टोबरची पुढची तारीख सांगितलेली आहे, त्या दिवशी तुम्हाला पैसे मिळतील असं त्यांनी घोषणा देखील दिलेली आहे. आधी सांगत होते सप्टेंबरमध्ये भेटणार, तर आता सांगताय ऑक्टोबरमध्ये भेटणार. कधी 1 ऑक्टोबर सांगितली तर आता 15 ऑक्टोबर, तर काय आता आणि 30 ऑक्टोबर अशी डेट पुढे सरकवण्यात येत आहे. पण सगळ्या भगिनींना, सगळ्या लाडक्या बहिणींना वेळ लागेल, पण सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी खात्री त्यांनी दिलेली आहे. काही महिलांचा अकाउंट हे आधार कार्डच्या नंबरशी लिंक झालेलं नाही, ते लवकरात लवकर करून घ्या. महिन्याच्या अखेरच्या आधी तुमच्या अकाउंटला DBT करणार आहोत असे adititattare म्हणाले आहेत. म्हणून महिलांना दिलासा भेटलेला आहे. आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना देखील जुलै ऑगस्टचे पैसे मिळणार आहेत आणि सप्टेंबरचे ऑक्टोबरचे असे सर्व एकत्र 6000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. म्हणून काळजी करण्याची काहीही गरज नाही. आणि जर तुमचं अकाउंट अजूनही लिंक नसेल तर दुसऱ्याकडे अकाउंट ओपन करून किंवा पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करून तुम्ही आपलं आधार कार्ड लिंक करू शकतात. आणि ज्या महिलांनी अजूनही अर्ज भरलेला नाही त्यांनी 30 ऑक्टोबरपर्यंत अर्ज भरला तरी चालेल. म्हणून ladaki bahin yojana याचे पैसे भेटले नाही म्हणून मनात राग धरू नका असे देखील सांगितलेलं आहे. असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.